आया बराबर बोला, अम्मी मेरे को बहुत खराब मारे ले है। मैं वो खाली एक सागर नाम का लड़के को जानता, बाकी का धुंधला समझ में नहीं आ रहा था। बहुत बेकार मारे मेरे को, ऐसा इतना बोला और बस कुछ नहीं, ऐसा खत्म जैसे खत्म हुआ, ऐसा तड़प पड़ रहा था इधर उधर, मुझको कुछ नहीं समझ रहा था सर।
कब हुआ ये घटना?
जुमेरात के दिन, हमारे में वो तुम्हारे में गुरुवार बोलते हैं, हमारे में जुमेरात बोलते हैं।
हम्म हम्म
साढ़े दस बजे हो गया ये, सुबह भी दस साढ़े दस बजे हो गया सर, मेरे को कुछ नहीं समझ रहा था।
सुबह में, सुबह के साढ़े दस बजे। हम्म। कौन मारे उसको?
हाँ, सागर नाम का लड़का और एक दो तीन जने उसके साथ थे।
सागर कहाँ पे रहता, कुछ पता है?
दारू के धंधे पर उधर नीचे चौक में।
चौक में कौन चांद?
हाँ, चांदतारा चौक बोला वो।
हाँ, क्या करता था?
हाँ, ऐसा मारा वो।
लड़के का नाम क्या था अपना?
आमिर खान मौलाली पठान।
क्या काम करता?
मेरा नाम साहिरा बानो, मेरा बेटा था वो। हाँ, जो भी हाथ को आएगा, सेंटिंग बोलो या कुछ भी बोलो, जो भी हाथ को पेंटिंग बोलो, जो भी आएगा वो करें करता था वो।
हम्म, क्या काम करता था बेटा? हम्म,
ऐसा कुछ नहीं है कि नहीं करता बोल को।
हम्म। गुरुवार दिन, गुरुवार दिन घर से कब निकला बाहर उन?
सुबह भी सात बजे गया था वो, कुछ नहीं बताया था मेरे को, ऐसे ही गया था बाथरूम के जहाँ को बादली रखा, ऐसे ही गया, कुछ नहीं बताया था मेरे को।
क्या करके गया था? हम्म, हम्म, हम्म। उसकी कुछ पहले, उससे मारने से पहले कुछ दुश्मनी थी, कौन झगड़ा वगैरह कुछ हुआ था?
ऐसा मेरे को क्या बताया नहीं था सर, वो तो सुबह में था को था बताया था को उतना, बस लास्ट बात होती मेरी।
हम्म, हम्म। आज आप पे किसी पे शक है, कुछ डाउट है?
अभी वो तो बताया तो मुझसे, और मैं को क्या बोल सकती सर, बताओ वो उसको मालूम ना वो क्या था, तो मैं तो बाहर नहीं गई थी इतना।
हम्म, हम्म। आप इसके
हम तो ऐसे है कमजोर, बताओ मेरे को, मेरे को इंसाफ होना बस, बाकी का कुछ मुझे लफड़े नहीं चाहिए, मेरे को मेरा बच्चा होना देखो, नहीं तो फिर मेरे बच्चे को लाखों देता तो वो बताओ, नहीं बोले तो इंसाफ बताओ मेरे को, खाली नहीं आया होना मेरे को और कुछ नहीं, तुम्हारे हाथ जोड़ती बस सबके, मेरा बच्चा या होना या नहीं तो मेरे को इंसाफ होना बस।
पोलिसांनी दखल घेतली आपली.
हाँ, दखल घेतले बोले तो कल आओ बोल रहे वो, ऐसा बोल रहे वैसा बोल रहे, अभी कल तो बोला है वो, ऐसे बोले आओ बोल के दस ग्यारह बजे आओ भाई हम देखेंगे ऐसा बोले, बस इतना बोल रहे, वो रिपोर्ट देखने के बाद बोलते और।
तसं सकाळी आठ साडेआठ सुमारे निघाला तो घरातून आणि त्याचा घात केले सर.
हम्म, हम्म, हम्म. कोण?
चार पाच जणांनी मिळून मारलं त्याला.
हम्म, काय नाव काय त्यांचे?
एकाचं नाव ते सांगू शकला आणि चौघाचे अनोळखी असं सांगितलं.
एकाचं नाव काय?
एकाचं नाव सागर म्हणून सांगितलं, त्याचा दारूधंदा आहे, त्याच्या चांदतारा चौकाच्या खाली नियर बाय एवढंच म्हणला, कारण त्याच्यापाशी तेवढा टाईम नव्हता, त्याला मागं मारलेला होता, आतून मार लागला होता, तिची ताकद नव्हती, तेवढं बोलू शकला नाही आम्हाला.
हम्म, हम्म. कुठं? हम्म, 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 हम्म,
आणि ह्यांना काय माहीत नाही, रोजच्यासारखा आला किंवा पेला असेल म्हणून ह्याने त्याला सोडून दिले, जास्ती काय विचारलं नाही, फक्त ते तेवढंच बोलला, एक नाव बोलला आणि दोघं तिघं अनोळखी आहे म्हणला.
हम्म, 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 हम्म,
तर आम्हाला काय नको, फक्त आम्हाला न्याय हवा आहे.
हम्म.
आमच्या घरातला एक माणूस, आमचा जीव गेलाय, आम्हाला फक्त न्याय हवा, आम्हाला काही सुद्धा नको, आम्हाला फक्त न्याय हवा.
हं. आमिरचं याबद्दल कधी ज- भांडण कुणाशी काय असं काय वैर कोणा झालं होतं याआधी?
किरकोळ भांडण होत होता साहेब, होत होते, समजून घेत होता आम्ही, त्यांना सांगत होतो, ह्याला सांगत होतो, पण एवढा मोठा कधी घात झाला नाही.
हं. हं. जेव्हा घरातून त्यांना बाहेर पडला त्या दिवशी तुम्हाला काय बोलून गेला होता, मी इथं आम्हाला चाललो तिथं चाललो काय म्हणून?
च्या. असं काहीच नाही, डेली तसंच निघायचं, तो चहा प्यायचा, निघायचा,
हाँ
हं.
संध्याकाळी यायचा, आपला झोपायचा, एवढंच.
हं.
त्या दिवशी काय रोजच्या सारखंच, जसं रोजचे दिवस तो पण दिवस तसाच होता, पण ते काळ आला साहेब ते आम्हाला कळलं नाही.
हं. हं.
तर आमची अजून काय अपेक्षा नाही, फक्त आम्हाला न्याय हवा आहे.
याची तक्रार तक्रार देण्यात आली, आपण कुठे दिल्यात तक्रार?
हां, आम्ही आयटा पोलीस चौकीला तक्रार दिला आहे.
काय बोलणं आहे ब- पोलिसांच्या या प्रकरणावर?
पोलिसांनी पहिला आम्हाला इग्नोर करायला ते, पण आता आम्ही दबाव घातला त्याने, आता सहकार्य करत आहे, आम्हाला उद्या बोलत आहे, आम्ही उद्या जाणार आहे.
हं. हां. हां. काय मागणी असणार आपली एकंदरीत?
आमची मागणी काय असणार साहेब, त्याने जीव तर देणार नाही आम्हाला, आमचा मुलगा तर देणार नाही, साहजिक गोष्ट आहे.
निर्णय.
आम्हाला फक्त न्याय हवा आहे साहेब, आम्हाला फक्त आणि फक्त कायदेशीर जे डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलं कायदा समजायसाठी फक्त आम्हाला न्याय हवा. अजून ह्याच्या पुढं मला काय बोलता येणार नाही सर.